तिरंगा पदयात्रा निघाली, काय सांगाल?
आज अतिशय भव्य अशी रॅली, ज्याच्यामध्ये शाळेतले महाविद्यालयातले विद्यार्थी, गावातले तरुण तरुणी, नागरिक, अतिशय भव्य दिव्य अशी रॅली. ज्याप्रमाणे देशाचे पंतप्रधान मोदींनी आवाहन केलेलं आहे की प्रत्येक घरावर तिरंगा हा असलाच पाहिजे आणि म्हणून आज प्रत्येक घरावर तिरंगा या ठिकाणी लावतायत. आणि त्याचबरोबर रॅली, उत्साह, जल्लोष हा सण म्हणून आपण साजरा केला पाहिजे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, असं आवाहन मोदींनी केलं. आणि तेव्हापासून दहा वर्षापासून आपण पंधरा ऑगस्ट हा सण म्हणून, उत्सव म्हणून या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि आपण बघितलं असेल आज हजारोच्या संख्येमध्ये, म्हणजे रेकॉर्ड ब्रेक संख्या आजच्या या सगळ्या तिरंगा रॅलीमध्ये या ठिकाणी होती. उद्या आम्ही पंधरा ऑगस्ट आहे, तो आम्ही अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करतो. प्रत्येक प्रत्येक नागरिकाने तिरंग्याचा सन्मान ठेवला पाहिजे. या देशासाठी अनेक हजारो तरुण या ठिकाणी धारातीर्थ पडलेत, अनेकांनी आपल्या संसाराची राखरांगोळी केली, अनेक क्रांतिकारक फासावर गेले. निश्चित त्याचं स्मरण आपण या ठिकाणी केलं पाहिजे. आणि हा देश हा मोठा कसा होईल, हा महासत्ता कसा होईल, हा सुपर पॉवर कसा होईल, हा देश सुंदर कसा होईल, हा सुरक्षित कसा होईल, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. एवढंच आवाहन मी या प्रसंगी करेन.